आणलं. अरे हन्नार सायास करशील माया पोरीनं धोका का दिला? भावी गुण भक्त. हो, मग एखादा म्हणतो मला हरिपाठ करू वाटतो, वाटणार साधुबोध झाला तुझा. काय म्हणते, मी चाळीस वर्ष दिंडीत गेलो, बदल झाला नाही, वनारच नाही ना आलाय का? विष्णुवीन जप व्यर्थ त्याचे. मग काय माणसं म्हणते, मी तरी सगळ्या दिंड्या करतो पण तसाच राहिलो, तू तसाच मरणार, विष्णुवीन जप व्यर्थ त्याचा. काय म्हणतील, मी ट्रिपा काढू काढू बायको श्रीमंत केली पण मला अक्कल नाही आली, येणारच नाही दरिद्र्या, त्रिवेणी संगमी नाना. एखादा म्हणेल मी ते, एखादा म्हणतो मी पहाटे ध्यानाला बसतो पण पप्याची आईच डोळ्यापुढे येते, अरे येणारच नालाय का, समाधी हरीची स्मृती. एखादा म्हणेल का हो हरिपाठ केल्यावर काही मोक्ष बिक्ष, कानपाठ आणेल मागली या जन्मामुक्त झाला. एखादा म्हणेल का हो हरिपाठाला काय लागतं, ए दरिद्री अनंत जन्मोनी पुण्य, अनेक जन्माचं पुण्य लागतं. मग एखादा म्हणून मी हरिपाठ केल्यावर काही कुळाचा उद्धार होईल का, कान फाड फोडील, मातृ पितृ भात्रा सगोत्र अपार चतुर्भुज नर होऊन केले. मग एखादा म्हणेल मी आतून स्वच्छ होईन का, ए दरिद्र्या हरिपाठ कीर्ती पवित्राची होय. मग एखादा म्हणेल मी अजून काय मला निर्मळ व्हायचंय, बुटाना हाणीन, अरे नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, तुम्हाला अक्कल का नाही मूर्खा जाणी म्हणे नियम बरोबर. आणि मग मी सप्त्याला वर्गणी का म्हणून देऊ, कानपाठ हाणीन दिदल्या विना प्राप्ती. तुला सप्त्याला वर्गणी द्यायचं काय मुळात उठाले का, देऊन टाक दणकून. हरिपाठ सांगतोय दिदल्या विन, मग मी करू काय, रिकामा अर्ध घरी राहून. खरंच सांगा बसलेली माणसं, तुम्ही चाळीस वर्षात एवढा हरिपाठाचा विचार केला का? इथं कीर्तनकारांनाच हरिपाठ येत नाही तर विचार करायचा आणि बोललं का तुझ्या बापाचं काय जातं. आता कीर्तन ठरेल झालं, आता आजपासून मा तुम्ही ऐका ठरेल, ज्याच्या घरी जेवला त्याच्यावर पंधरा मिनिटं, ज्यानं तारीख घेतली त्याच्यावर पंधरा मिनिटं, अर्धा तास, आणि ज्याचं पाकिट गुंतलं त्याची पुरी लाल करा एक तास, पंधरा मिनिटं. आई बाप, आई बापा लय तडाखा रोज येतो उडून वाची द्या आई बाप आणि मी असा आहे, एखादा गाणं एखादा पवाडा संपलं. ऐकायला या तज्ञ येड्याचा बाजार सगळा. बया काय आईशी माहिती सांगितली बाई बाबानं, माया तर खळखळा डोळ्यात पाणी आलं बाई, तुझ्या डोक्यात फरक झाला बाई. बाई माया पकाच्या बाबानं मला तीन वेळा उचलून आपटलं पण मी रडले नाही, एकदा तर कपाशीतच आपटलं तरी पण बाबाच्या कीर्तनात घसघसा रडले बाई. पण खरं सांगते बाई तुला, जी माया घरात घडात तेच बाबांना सांगितलं. तुझ्या डोक्यात फरक झाला बाई. बाबानं त्याची आई नाही सांगितली, दुसऱ्याची आई सांगितली. त्याच्या इथे ना तीन वेळा लाईट बंद करून आणली, तुला काय माहिती का?
हा, नवी नवरी पाहिली महिला, तुम्हाला महिला मंडळ नवी आणि महिला मंडळ त्या नव्या नवरीला जरा कमी सजवीचा. काय नवरी सजित, अख्खं वराड त्या नवरी का पाहतो, नवरदेव चष्मा लावून बस. बरं पाहिली ना नवरी, त्या नवरदेवाला दुसऱ्या दिवशी ओळख आली पाहिजे, अशी तर सजवा. दुसऱ्या दिवशी नवरी त्यांच्या जवळून गेली. तुम्हाला मला वाटलं कलवरी, अरे काय करायला, काय ती नवरी ती मेहंदी. आता तर बाया इतक्या डोक्यातून गेल्या आपल्या. तुम्ही मेहंदीचा कार्यक्रम करून आणला यंदा लागला आणि तुमचे भेजे खराब झाले का काय? दुष्काळ पडला इथं, लोकांना प्यायला पाणी. महाराज आई उगाच साधू संतांची पुण्य आहे म्हणून आपण पाण्यात येईल. आपल्याला माना नाही तर नका मानू, पण आपल्यावर संतांची कृपा आहेच का अजून आपल्याला बिना आंघोळीची राहायची वेळ आली नाही. अजून आपल्यावर गुन्हा पुढं काम देतो का हे म्हणायची वेळ आली नाही. देवाची एवढी आणि मूर्खासारख्या बायांनी सातशे सत्तर हजार रुपये खर्च मेहंदीला, दहा रुपयाला नळकांड येते, त्याच्यापेक्षा बादलीत मेहंदी खालो आणि नवरीच बादलीतून वर काढ. मेहंदी खालवायला येड्याचा बाजार. आणि मेहंदीला सेपरेट डान्सर आहे नवरीची आई, मग नाच आहे नवरीची आई. तर तुला डोकं फिरलं का काय? अय शालू घेतला का लग्नात? शालू घेतला ना? लबाड बोलू नको, तू साधू पुढे बसेल. किती वेळा नेसली मग अक्कल आहे का तुला? वीस हजाराचा शालू घेण्यापेक्षा वीस हजाराच्या जर साड्या घेतल्या असत्या ना तुला शेवटची साडी सुद्धा त्याच्यातलीच काम आली असती. काय नवरी सजित्या, इथवर हिरव्या बांगड्या, इथवर मेहंदी, इथल्या फटीत चमकी, इथं चमकी, ह्या काचात चमकी, या खाल्ल्या काचात चमकी, इथं मधल्या फटीत चमकी, भोवायांना कलर, लिपस्टिक, केसाला असा फुगा, एक बोट गालावर, नाही तर मग सगळे केस मोकळे. अगं तू घुमती का हिंडती का? अगं त्या अंगात देवी येते कोणती? म्हणजे जे देवीचं शक्तिपीठच नाही. आणि बोलणं एकदम सिस्टमॅटिक. कोणत्या गुरुजी होती का व्याकरण शिकायला? लय सिस्टमॅटिक. केव्हा तेव्हा केव्हा कशी माहिती टिंबती ती यार पटायची ती. तेव्हा तेव्हा केव्हा अय्या केव्हा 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 अय्या वाव वाव. आणि तिची सासू म्हणती, जाऊ नको बाई, महापापाचा उशिरा झाला बरं का, पण वस्तू लय जोरात मिळाली. मी आहे तो डोळे मिटायला मोकळी झाली, वस्तू लय खास. मी आता म्हणलं बाप्या देवाला सोडायला लागला, देवानं घरानं ऐकलं बाई, वस्तू लय खास. मी पहिल्या आठवड्यातलं सांगतो बरं का तुम्हाला.
आणि एकदा वस्तू जाऊन आली आणि पप्प्याचं तिचं जुगार जमलं का तिला विचारायचं कसं काय, काय सांगत ती काय करती बाई, पार पप्प्या येडा झाला बाई. मा माझ्या स्वप्नात नव्हतं मा पप्पा एवढा बिघडल, पण पार येडा झाला बाई. घास कापायला संगत, गिनी आणायला संगत, पार त्या पुरीचा पिचा सोडित नाही बाई. आता तर आथरू नाही पप्प्यास टाकीत घालतो बाई, बाई. आणि दोन चार दिवसापासून तर पप्प्याला दूध काढायला लावलं ना, ती पोर पोर उभी केली तरच गाईचं दूध निघत नाही. मला तर असं वाटतं बाई नक्की त्या पोरीनं माया पोराला काहीतरी केलं बाई, अशा म्हणणाऱ्या माया पुढं बसल्या बाई. काय काय
हरीशी करुणा येईल तुझे, वाटेशी सद्गत जपावे, वाटेशी सद्गत वाया पंथा जाशील
कळलं का कुणीकडे पाहिजे? माऊलीचे अभंग आहे महाराज, ते माऊलीचे अभंग म्हणजे खालून वर खालून वर कुणीकडे जाता आलं पाहिजे. माऊलीचे अभंग सहसा कोणी नाही लागत. आता कीर्तनातले अभंग ठराविक झाले. आपले हिता आपल्या हिता अभंग नाही असा सप्ताच नाही. अय आणि आता सोनगाववाले मला सांगा, ए.